अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आपण होलीच्या अग्नीमध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे मित्रांनो. हे बघा, ह्या वस्तू आपण टाकल्या तर घरामध्ये सुख समृद्धी राहील मित्रांनो, वर्षभर येईल आणि घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही मित्रांनो. आपल्या कामामध्ये, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काही वस्तू होलीच्या अग्नीमध्ये टाकायच्या आहे. हे बघा मित्रांनो, होळीचा सण फक्त एक दिवस आधी होलीच्या दहनाची पूजाची तयारी केली जाते मित्रांनो. होळीच्या अग्नीत कोणते धान्य टाकले जातात मित्रांनो, ह्याचे आपल्याला खूप खूप फायदे आहे मित्रांनो. हे बघा, काही धान्य जर आपण होळीच्या दहनामध्ये टाकले तर, अग्नीमध्ये टाकले तर आपल्याला खूप फायदे होणार आहे मित्रांनो. हे बघा, चला तर आपण जाणून घेऊया मित्रांनो, हे कोणते वस्तू आणि कोणते धान्य आपल्याला टाकायचे आहे. हे बघा मित्रांनो, होळीच्या अग्नीमध्ये, ह्या अत्यंत पवित्र अग्नीमध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. हे बघा मित्रांनो, पूजाच्या पद्धतीनुसार आपल्याला गव्हाचे धान्य जे असतात मित्रांनो, गहू नाही, त्यांच्या वंब्या असतात बघा मित्रांनो, हे गव्हाच्या वंब्या यांना म्हणतात धान्य. धान्य जर आपण ह्या अग्नीत टाकले मित्रांनो, आपल्याला वर्षभर धान्याची कमी पडणार नाही मित्रांनो. गव्हाच्या आपल्याला वंब्या असतात बघा, आपल्याला 7 वंब्या आपल्याला ह्या अग्नीत टाकायच्या आहे आणि 7 वंब्या मोजून आपल्याला 7 वंब्या अग्नी टाकायच्या आहे मित्रांनो. गव्हाची अन्नधान्याची आपल्याकडे वर्षभर कमी पडणार नाही, सुख समृद्धी येईल मित्रांनो. आणि त्यानंतर हे बघा आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर होलीच्या अग्नीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कायम सुख शांतता राहील मित्रांनो. गव्हाच्या 7 कांड्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्यासोबत आपल्या घरामध्ये आपल्या कामात यश येत नाही मित्रांनो. आपण भरपूर कामे करतो पण यश येत नाही, आपल्याला समजत नाही, आपल्याला मार्गसुद्धा मिळत नाही, कामामध्ये यश मिळत नाही. त्यासाठी आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये काय करायचं आहे, त्यासोबत होलीच्या अग्नीमध्ये आपल्याला नारळ टाकायचा आहे मित्रांनो. हे बघा, साबूत नारळ, एक गोल गोल नारळ आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. पण आता बघूया ते नारळ आपल्याला कसे टाकायचे आहे मित्रांनो. हे बघा, ते नारळाचे जे केस असतात मित्रांनो, ते संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहे. पूर्ण नारळ सोलून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला आपल्याला एखाद्या देवाला आपण नारळ फोडत असतो तेव्हा कसं नारळ पूर्णपणे सोलून घेतो, तसेच आपल्याला अख्खा नारळ पूर्णपणे सोलून घ्यायचा आहे आणि ते नारळ आपल्याला होलीच्या अग्नीत टाकायचे आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळेल मित्रांनो. कोणतेही कामे आपल्याला अडलेले नडलेले कामे असेल मित्रांनो, ते कामे आपले पूर्ण होतील. आणि त्यानंतर आपल्याला काळे तीळसुद्धा आपल्याला अग्नीमध्ये टाकायचे आहे मित्रांनो. आपले पितृदोष जे असेल ते सर्व निघून जाईल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी आहे तीसुद्धा निघून जाईल. तर आपल्याला देशी तूप टाकायचं आहे, त्यासोबत आपल्याला कापूर टाकायचं आहे मित्रांनो. घरामध्ये भांडणं होतात, आपल्याला घरामध्ये सुख शांती राहत नाही आहे, त्यासाठी आपल्याला शेणाच्या पोळ्या टाकायच्या आहे ह्या होळीच्या अग्नीमध्ये मित्रांनो. त्यामुळे आपले प्रत्येक कामे मार्गी लागेल, आपले प्रत्येक कामामध्ये यश येईल मित्रांनो. त्यासाठी आपल्या घरामध्ये पैसा टका येऊ लागेल मित्रांनो. त्यासाठी आपल्याला ह्या 6 गोष्टी होळीच्या अग्नीमध्ये टाकायच्या म्हणजे टाकायच्याच आहे आणि 7 प्रदक्षिणा आपल्याला होळीला घालायच्या आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.